रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज. ग्रामीण पाणीपुरवठा उपविभागाच्या उपअभियंत्याच्या विरोधात प्रजासत्ताक दिनी बाळासाहेब गलांडेंनी आत्मदहन करण्याचा केला प्रयत्न. सहाय्यक गटविकास अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्या मध्यस्थीने व लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात केले स्थगित. केज पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण पाणीपुरवठा उपविभागाच्या उपअभियंत्याच्या विरोधात प्रजासत्ताक दिनी बाळासाहेब गलांडे यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ केज पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी अभिमान राठोड, केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्वप्नील सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक इनामदार, चिंचोली माळीचे बीट अंमलदार श्री बांगर, गुप्त शाखेचे शिवाजी कागदे, शहर बीटचे श्री सोपने, भाजपाचे तालुकाध्यक्ष भगवान केदार, पत्रकार बांधव व ग्रामस्थांच्या मध्यस्थीने आणि कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद बीडचे श्री बीडकर यांच्या लेखी आश्वासनानंतर बाळासाहेब गलांडे यांनी त्यांचे आंदोलन हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील चिंचोली माळी येथे जलजीवन योजना मिशन अंतर्गत केलेल्या कामामध्ये अनाधिकृतपणे राज्यमार्गावर ग्रामीण मार्गावर खोदकाम केल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग केज व जिल्हा परिषद बांधकाम विभाग केज यांच्याकडून संबंधित गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून तात्काळ दंड वसूल करावा असे पत्र ग्रामीण पाणीपुरवठा उपविभागाला दिलेले असताना त्या पत्रावर मार्च दोन हजार चोवीसच्या अधिवेशनामध्ये आमदार सौ नमिताताई मुंदडा यांनी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला असताना देखील जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग यांनी आकारलेला दंड हा कार्यकारी मुख्याधिकारी यांनी केजच्या उपअभियंत्याच्या शिफारशीवरून माफ करून घेतल्याचे सांगण्यात आले आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने बाळासाहेब गलांडे हे मागील चार महिन्यापासून सतत लेखी व तोंडी पाठपुरावा संबंधित विभागाकडे करत आहेत, परंतु वेळोवेळी संबंधित विभागाच्या उपअभियंत्याने त्यांना केराची टोपली दाखवली आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. संबंधित विभागाने वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही चुकीचे अहवाल देऊन संबंधित गुत्तेदारांना पाठीशी घालण्याचे काम केलेले आहे. संबंधित गुत्तेदार व संबंधित उपअभियंत्याच्या विरोधात वरिष्ठ कार्यालयाशी गलांडे हे सतत लेखी तक्रार करत आहेत व त्याचा पाठपुरावा करत आहेत, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग केज यांनी आकारलेला दंड तारांकित प्रश्नाच्या उत्तरांमध्ये कसलाही उल्लेख केला नाही. सदरची माहिती ही अंधारात ठेवून विधानभवनाची देखील फसवणूक करण्यात आलेली आहे. असे असताना बाळासाहेब गलांडे हे मागील चार महिन्यापासून त्यांनी वेळोवेळी दिलेल्या तक्रारीवर आजपर्यंत काय कार्यवाही केली आहे? वेळोवेळी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने केलेल्या कारवाईची माहिती विचारली असता वरिष्ठांचे नाव सांगून श्रीमती साळवे यांनी प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
म्हणून बाळासाहेब गलांडे यांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उपअभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, पंचायत समिती केज यांच्याकडे रीतसर अर्ज करून मला आठ दिवसाच्या आत माहिती द्या, अन्यथा मी दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी रोजी पंचायत समितीच्या आवारात आत्मदहन करेन, असा इशारा देऊनही उपअभियंता श्रीमती साळवे यांनी सदर आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून माहिती लपवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. विशेष म्हणजे उपअभियंता श्रीमती साळवे या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत सव्वीस जानेवारीच्या ध्वजारोहणास व आंदोलनस्थळी अनुपस्थित राहिले आहेत, असा आरोप गलांडे यांनी केला आहे.
आज सव्वीस जानेवारी आहे आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण केज पंचायत समितीच्या इमारतीवर चढून आत्मदहन करण्याचा प्रयत्न नेमका कशामुळे केला? नेमक्या आपल्या काय मागण्या आहे होत्या?
मागील दोन वर्षापासून ग्रामीण पाणी पुरवठा पंचायत समिती केज अंतर्गत जलजीवन मिशन मध्ये चिंचोली माळे येथे राज्य रस्ता व ग्रामीण रस्त्यावर अनधिकृत खोदकाम करून गुत्तेदाराने त्या रस्त्याचं नुकसान केलं. त्यामुळं त्यांच्यावर, त्या गुत्तेदारावर माझ्या तक्रारी अर्जानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद बांध बांधकाम विभाग यांनी दंड आकारण्यात आलेला होता. पर यावर आमदार महोदयांनी तारांकित प्रश्न सुद्धा उपस्थित केला होता. त्या तारांकित प्रश्नामध्ये त्यांनी खोटी माहिती दिली. सीओ साहेबांकडून जिल्हा परिषद बांधकामचा दंड माफ करून घेतला, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचा दंड तसाच असताना ती माहिती विधान भवनापासून सुद्धा त्यांनी लपवली. याची पूर्ण डॉक्युमेंटची झेरॉक्स प्रत साक्षांकित करून मी मागित मागील तीन चार महिन्यापासून मागत होतो. संबंधित उपअभियंता साळवे मॅडम या उडवाउडवीचे उत्तर देऊन टाळाटाळ करत होत्या. त्याचप्रमाणे सार जिल्हा परिषद बांधकाम विभाग उपविभाग केज यांनी आमच्या सरपंच पतीने अनधिकृत रोडच्या साईडला पट्टा खांदल्यामुळे त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे. दंडात्मक कारवाई करण्याच्या अगोदर त्यांनी त्यांना खुलासा मागितला, त्यावेळेस निष्ठुर सरपंच पतीनं खुलासा दिला नाही. नंतर दंडात्मक कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन पुकारल्यानंतर दंडात्मक कारवाई झाली. त्या दंडात्मक कारवाई झाल्यानंतर त्यांनी मागील सोळा तारखेला खुलासा सादर केला की तो रस्ता मी खोदलाच नाही. यावर आम्ही शाखा अभियंता पटेल साहेब असते, उपअभियंता मिसाळ साहेबांना विनंती केली की तुम्हाला ते जरी खुलासा मान्य असेल तर मान्य करून अज्ञात व्यक्तीविरुद्ध ज्याने रस्ता खोदला पोलीस केस दाखल करा. आम्ही खोदणारी मशीन, तो खोदणारा कोण हा गावात पोलीस तपासात उघड करून देऊ. या मागणीसाठी मी त्यांना ते मागितले माहिती, तरी त्यांनी कुठली माहिती द्यायला तयार नव्हते. यामुळे मी आज आंदोलनाचा पवित्रा घेतला होता.
आज आंदोलन आपण कुठल्या मागणीवर स्थगित केलेलं आहे? आपल्याला काय आश्वासन दिलेलं आहे प्रशासनाच्या माध्यमातून?
मला शाखा अभियंता पटेल साहेब यांनी येत्या पंधरा दिवसात याच्यावर नक्कीच कारवाई करू असं लेखी आश्वासन दिलं आहे. आणि जो काही खुलासा सरपंच पतीने केला होता त्या खुलाशाचं पत्रही मला दिलेलं आहे. आणि पाणी पुरवठ्याच्या विषयात मला कार्यकारी अभियंता बीडकर यांनी लेखी पत्र दिलं आहे की येत्या चौदा दिवसात संबंधित बीएनसीचा जो दंड आहे तो दंड भरून घेतला जाईल आणि त्याची कल्पना मला दिली जाईल. आणि त्यानंतर माझ्या एवढ्या मोठ्या आंदोलनामध्ये किंवा आजच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला मी दिनांक सात जानेवारीला नोटीस दिली आंदोलनाची, त्या दिवशीपासून फक्त एक वेळेस साळवे मॅडम ऑफिसला उपस्थित राहिल्या, त्यानंतर अद्यापही कार्यालयाला उपस्थित नाहीत. आज आंदोलन असताना सुद्धा त्या उपस्थित राहिल्या नाहीत किंवा त्यांच्या कर्मचाऱ्याचे फोन रिसीव्ह केले नाहीत. त्यांच्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची किंवा निलंबनाची कार्यवाही सीओ साहेबांकडे प्रस्तावित करण्याचं हे पत्र मला सहाय्यक गट विकास अधिकाऱ्यांनी दिलं. याच्यावर मी समाज आंदोलन थांबवलं आहे. यामुळे मला पोलीस उपनिरीक्षक उन्होने साहेब असतील, गट सहाय्यक गट विकास अधिकारी राठोड साहेब, पोलीस कर्म अधिकारी इनामदार साहेब, बांगर साहेब, कागदे साहेब यांनी सर्वांनी विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आजचं आंदोलन स्थगित केलं आहे.
शासनाने तुम्हाला जो लेखी आश्वासन दिले त्याला आज रोजी तुम्ही ठाम आहात का?
शंभर टक्के त्या मला लेखी दिला आहे. मी ह्याची याची एक प्रत आदरणीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व आमदार सौ नमिताताई मुंदडा यांच्या प्रामुख्यानं लक्षात आणून देणार आहे की या पाणी पुरवठा विभागानं कशा प्रकारे आपली व विधान भवनाची फसवणूक केली हे मी त्यांना लक्षात आणून देऊन पुढील मी माझं आंदोलन करणार आहे.
जर प्रशासनाने आपल्याला लेखी आश्वासन दिल्याप्रमाणे पुढील काळामध्ये जर कारवाई न केली तर आपला आंदोलनाचा लढा कसा राहील?
मी याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करल. ही दोन्ही प्रकरण तडीस नेल्याशिवाय मी थांबणार नाही, मी स्वस्थ बसणार नाही.
आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.